आज आपण एक खेळ घेणार आहोत. या खेळामध्ये मी तुमचे दोन गट केले. हा गट आहे गुलाब गट, हा गट आहे मोगरा गट. फळ्यावर मी इथं गुलाब गट आणि मोगरा गट असे दोन गट केलेले आहेत. मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नांची उत्तर तुम्ही मला द्यायची आहेत. पण ती कशी द्यायची आहेत की ज्या गटाला प्रश्नाचं उत्तर येते त्यांना आवाज करायचा. तो आवाज आल्यानंतर त्याचा पहिल्यांदा आवाज येईल त्या गटाला प्रश्नाचं उत्तर सांगण्याची संधी मिळेल. सगळ्यात जास्त प्रश्नांची उत्तरं देईल तो गट या खेळाचा विजेता असेल. तर आपण खेळायला सुरुवात करूया. प्रश्न नीट ऐका. प्रश्नाचं उत्तर येत असेल तरच आवाज करायचा. ज्या गटाचा आवाज पहिल्यांदा येईल त्याच गटातील मुलांनी उत्तर द्यायचंय. बघा, आपल्या भारताचे राष्ट्रीय फूल. काय उत्तर आहे? बघा, दुसरा प्रश्न आहे, वडिलांचे भाऊ. ह्या गटाचा आवाज आला.
काका.
काका. आपण बटाटा खोबरे किसतो. सहा पाय असणारे जीव. त्या गटाचा आवाज आला. काय? कीटक. बाहेर जाताना घराला लावतात. खलबत्त्याचा वापर करून शेंगदाणा करतात. त्या गटाचा आवाज आला. काय करतात? उपवासाला खाणारे फळ.
के.
केळी. पुढचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न आहे, उन्हाळ्यात डोक्यावर घालतात. जवळ ठेव, जवळ ठेव, जवळ ठेव. लोणचे कशाचे करतात?
कैरी.
अंगात घातला जाणारा कोट. आपण झोपतो ती कॉट. पुढचा बघा, चांगले काम केल्यावर करतात. केस कशाने विझवतात?
1 2 3 4 5 6 7 8 9 9.
आपण गुलाब गट आणि मोगरा गट या दोन गटांमध्ये हा खेळ घेतला होता की नाही? आणि सगळ्यात जास्त प्रश्नांची उत्तरं कुणाकडून आली? गुलाब गटाकडून. आपण मोजूया का
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
किती उत्तर बरोबर आली यांची?
9.
आणि मोगरा गटाची
1, 2, 3, 4.
4 उत्तर यांची बरोबर आली. आता कोणता गट विजयी झाला?
गुलाब.
गुलाब गट विजयी झाला. त्या गुलाब गटातल्या सगळ्या मुलांचे आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. हा, आता तुमच्या एक लक्षात आलं का, आपण जे प्रश्न विचारले त्या सर्व प्रश्नांची उत्तरे कोणत्या अक्षराने सुरू आहेत रे? हे जे सगळे शब्द आहेत ते क ने सुरू आहेत, बरोबर? म्हणजे हे झाले आपल्या खेळाचं नाव काय आहे? क ची गंमत. आता एक लक्षात ठेवा, तुम्हाला मुळाक्षरे माहिती आहे सर्वांना की नाही? आता ह्या मुळाक्षरांचा क्रम लावायचा आहे आपल्याला, बरोबर? आता हा मुळाक्षरांचा क्रम मी फळ्यावर लिहिते, तुम्ही क्रमाने मला शब्द सांगायचे आहेत. क्रमाने तुम्हाला काय सांगायचे आहेत?
शब्द.
शब्द सांगायचे आहेत. मी फळ्यावर लिहिते. पहिल्या क्रमांकाला कुठला शब्द येईल?
कमळ. काका. किसनी. कीटक.
चौथा,
कीटक. कुलूप. कुट. कुट. केळी. केळी. कॅप. कॅप.
आठवा काय आला? कॅप. कॅप नंतर कोणता?
कैरी.
कैरी. 10 नंबर कोट.
कोट.
11 नंबर कॉट.
कॉट.
12 नंबर
कौतुक.
कौतुक. आणि 13 नंबर
कंगवा.
कंगवा. बघा, हे झाले शब्द जे आपल्याला सगळे करणे सुरू होणारे शब्द आहेत, ते शब्द आपण काय केले? क्रमाने लावले. कमळ, काका, किसनी, कीटक, कुलूप, कूट, केळी, कॅप, कैरी, कोट, कॉट, कौतुक, कंगवा. आता तुमच्या लक्षात आलं का रे? क का की की कु कू के क्या कै को कॉ कौ कंग. 14 प्रमाणे आहेत.
हो.
तुम्हाला हा खेळ आवडला का? मग आज तुम्ही काय करायचं, घरी गेल्यानंतर कोणतंही एक अक्षर घ्यायचं, त्या अक्षराने सुरू होणारे शब्द, त्याला अनुषंगाने प्रश्न तयार करायचे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तेच अक्षर आलं पाहिजे. जे तुम्ही प्रश्न निवडणार ते या पद्धतीने निवडायचे. हा गट म वर करेल आणि हा गट स वर करेल.
लव.